लाडकी बहिण कर्ज योजना योजना दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती पाहून घ्या. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी विशेष योजना राबवली आहे. Ladki Bahin Yojana दोन हजार पंचवीस या योजनेअंतर्गत आता महिलांना एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज अत्यंत सुलभ पद्धतीने मिळणार आहे. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज योजनेच्या सर्व पैलूंवर सविस्तर माहिती घेणार आहोत. पात्रता, कागदपत्र, अर्ज प्रक्रिया, फायदे व इतर महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घ्या लाडकी बहीण कर्ज योजना नेमकी काय आहे. लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांसाठी आहे. योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल पुरवणे हा यामागचा उद्देश आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या योजनेअंतर्गत महिलांना बिनव्याजी कर्ज अल्प व्याजदरावर एक लाख पर्यंत कर्ज मिळेल. हे कर्ज व्यवसाय सुरू करण्यासाठी किराणा दुकान, शिवणकाम, सौंदर्य पार्लर, खाद्यपदार्थ विक्री इतर उद्देशांसाठी वापरले जाऊ शकते. आता पाहून घ्या या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. कर्जाची मर्यादा जी आहे ते पन्नास हजार तर एक लाख रुपयांपर्यंत आहे. व्याजदर काही प्रकरणांमध्ये झिरो टक्के म्हणजेच बिनव्याजी, तर काही प्रकरणांमध्ये चार टक्केपर्यंत आहे. परतफेडीचा कालावधी जो आहे ते तीन ते पाच वर्षाचा आहे. अर्ज मोफत, या ठिकाणी अर्ज तुम्हाला करायला या ठिकाणी कोणतेही शुल्क लागणार नाही. सरकारी हमी, शासनाकडून कर्ज हमी देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. आता जाणून घेऊया यासाठी लागणारी पात्रता काय आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करताना तुम्हाला खालील पात्रता जी आहे ती आवश्यक आहे. अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. वय एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असणे या ठिकाणी आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचे स्थायी रहिवासी असणे या ठिकाणी आवश्यक आहे. कोणतीही शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत नसावी. शेतकरी महिला, बचत गटातील सदस्य, स्वयंरोजगार करणाऱ्या महिला, बेरोजगार महिला यांना या ठिकाणी प्राधान्य मिळेल. कोणत्याही बँकेत किंवा संस्थेकडे पूर्वीचे कर्ज थकीत नसणे या ठिकाणी आवश्यक आहे. जर तुमचे कर्ज थकीत नसेल तरच तुम्हाला या योजनेतून लाभ मिळेल. आता पुढे पाहून घ्या कागदपत्रांची यादी. नेमकी तुम्हाला कागदपत्र काय लागतील, तर ओळखपत्रामध्ये आधार कार्ड किंवा वोटर I D किंवा पॅन कार्ड या ठिकाणी तुम्हाला लागेल. पत्त्याच्या पुरावामध्ये रेशन कार्ड किंवा इलेक्ट्रिसिटी बिल किंवा रेंट ॲग्रीमेंट या ठिकाणी तुम्हाला लागेल. बँक पासबुक, अलीकडील सहा महिन्यांचे स्टेटमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. पासपोर्ट साईजचे फोटो किती लागणार आहेत तर दोन.
उद्योजकीय योजना किंवा वापराचा तपशील, उदाहरणार्थ दुकान उघडण्यासाठी खर्चाचे तपशील या ठिकाणी तुम्हाला लागतील. जात प्रमाणपत्र किंवा उत्पन्न प्रमाणपत्र अनुसार गरज, बचत गटाचे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर बचत गटाचे प्रमाणपत्र, शपथपत्र किंवा हमीदाराचं पत्र, कधी कधी बँकेनुसार या ठिकाणी तुम्हाला ते मागितले जाते. अर्ज प्रक्रिया पाहून घ्या, तुम्ही या ठिकाणी कसा कराल अर्ज, तर ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने या ठिकाणी अर्ज करता येतो. त्यातील ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आपण पाहून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत पोर्टलवर तुम्हाला जायचे आहे. ही जी वेबसाईट आहे याच्या अधिकृत पोर्टलवर तुम्हाला जायचे आहे. नवीन नोंदणी करा, म्हणजेच नाव, मोबाईल, आधार क्रमांक वापरून त्या ठिकाणी तुम्ही नाव नोंदणी करा. लाडकी बहीण योजना कर्ज हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. सर्व माहिती भरून कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अर्ज सादर करा आणि अर्ज क्रमांक त्या ठिकाणी नोंदवा. कर्जासाठी पात्रता तपासून त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क केला जाईल. आता त्यामध्येच आपण ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पाहून घेऊया. जिल्हा उद्योग केंद्र किंवा पंचायत समिती किंवा महिला व बालविकास कार्यालय किंवा बँक शाखा येथे तुम्ही भेट द्या. अर्ज फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडून त्या ठिकाणी सादर करा. अधिकाऱ्यांनी अर्जाची पडताळणी केली की पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी होईल. बँकेच्या वतीने कर्जाचे मंजुरी पत्र त्या ठिकाणी तुम्हाला दिले जाईल. मंजुरीनंतर कर्ज थेट तुमच्या खात्यात त्या ठिकाणी जमा होईल. आता पाहून घ्या हे कर्ज तुम्हाला कुठे वापरता येईल, जसे की स्वतःचं किराणा दुकान, शिवणकाम यंत्र घेणे, खाद्यपदार्थ विक्री म्हणजे फूड स्टॉल, मोबाईल रिपेअरिंग किंवा इलेक्ट्रिकल दुकान, सौंदर्य पार्लर, शेतीपूरक व्यवसाय जसे की मेंढी आणि कोंबडी पालन, घरी वस्त्र निर्मिती किंवा लोणचं पापड युनिट यासाठी तुम्हाला हे कर्ज याचा सदुपयोग तुम्हाला करता येईल. आता जाणून घ्या कर्ज नेमकं कोण पुरवते. महाराष्ट्र शासन, मान्य राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा बँका, महिला आर्थिक विकास महामंडळ किंवा बचत गट बँका यांच्या माध्यमातून हे कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाते. काही प्रकरणांमध्ये नाबार्ड किंवा मुद्रा योजनेच्या माध्यमातून सहाय्य या ठिकाणी दिले जाते. आता जाणून घेऊया योजनेचे फायदे नेमके काय आहेत. महिलांना स्वतःचा व्यवसाय उभारता येतो. बिनव्याजी किंवा अल्प व्याजदराने हे कर्ज तुम्हाला मिळते. सरकारी हमीमुळे कर्ज मंजुरी सहज होते. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबनाचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा होतो. महिला बचत गटांना सामूहिक लाभ देखील त्या ठिकाणी मिळतो. आता महत्त्वाच्या सूचना पाहून घ्या. बनावट कागदपत्रांद्वारे अर्ज केल्यास अर्ज रद्द केला जाईल. सर्व माहिती खरी आणि अचूक त्या ठिकाणी तुम्हाला द्यावायची आहे. कर्जाची वेळेवर परतफेड केल्यास पुढील वेळी जास्त रकमेचे कर्ज मिळण्याची या ठिकाणी शक्यता असते. अर्ज फॉर्म भरताना स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आता जाणून घ्या अर्जाची अंतिम तारीख काय आहे. शासनाकडून अद्याप अंतिम तारीख जी आहे ती जाहीर करण्यात आलेली नाही, मात्र लवकर अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येते. अर्जदारांनी महाडीबीटी पोर्टल, ग्रामपंचायत किंवा जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्कात राहणे त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे.
आता या योजनेचा आपण निष्कर्ष पाहून घेऊया. लाडकी बहिण कर्ज योजना दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्रातील महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक आत्मनिर्भरता मिळवण्याची ही एक उत्तम संधी आहे. शासनाकडून मिळणाऱ्या सहकार्याचा लाभ घेऊन अनेक महिला आपले स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.